घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, A C, cooler, T V, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण Shri Lakshmi enterprises, Flora furniture steel electronic mall, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. गेल्या वर्षी संपूर्ण राज्यात अतिशय कमी पाऊस झाल्यामुळे येणाऱ्या काळात भीषण पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. आताच दुष्काळाची चाहूल लागली आहे. अनेक विहिरी, बोरवेल आटत आहेत. मतदारसंघाला भीषण दुष्काळाला सामोरे जावे लागत असल्यामुळे दुष्काळजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर चारा व पाणी टंचाईमध्ये आवश्यक नियोजन करा, त्यामध्ये हयगय झाली तर खपवून घेणार नाही, अशा सूचना मतदारसंघाचे आमदार समाधान अवताडे यांनी टंचाई आढावा बैठकीमध्ये दिल्या आहेत. आमदार समाधान अवताडे यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील चारा व पाणी टंचाई आढावा बैठक मंगळवेढा येथे पार पडली. या आढावा बैठकीत उपस्थित नागरिकांच्या अडीअडचणी व समस्या जाणून घेतल्यानंतर आमदार अवताडे हे बोलत होते. बैठकीच्या प्रारंभी मंगळवेढा तहसीलदार मदन जाधव यांनी नियोजित बैठकीचे प्रास्ताविक केले. त्यानंतर मतदारसंघातील पाणी, कृषी, पशुसंवर्धन, जलसंधारण, वनीकरण, महावितरण इत्यादी विभागातील संबंधित अधिकारी व पदाधिकाऱ्यांनी पाठीमागील वर्षाचे अहवाल सादर करून केलेल्या उपाययोजनांचा आढावा मांडला. मतदारसंघातील चाळीस गावे पाणी पुरवठा, म्हैसाळ पाणी योजना, भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना तसेच कासेगाव व उंबरगाव प्रादेशिक पाणी पुरवठा आदी पाणी योजना संदर्भात पाणी व नागरिकांची मागणी यांचा समन्वय साधून पाण्याचं नियोजन करण्याचे आदेश आमदार समाधान अवताडे यांनी दिले.
अगोदरच दुष्काळी पट्टा अशी ओळख असलेल्या या मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या या दुष्काळामुळे शेतकऱ्यांसमोर अस्मानी संकट उभं राहिलंय. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने फक्त कागदी घोडे न नाचवता शेतकऱ्यांप्रती संवेदनशील भावना ठेवून या दुष्काळाचा सामना करण्यासाठी त्यांना बळ द्यावे, असंही आमदार अवताडे यांनी यावेळी म्हटलंय. यावेळी उपस्थित शेतकरी व नागरिकांकडून आलेल्या विविध समस्या व अडचणी यांची लेखी निवेदने स्वीकारून आमदार अवताडे यांनी संबंधित अधिकाऱ्यावर त्यावर आचारसंहिता लागण्यापूर्वीच कारवाई करण्याचे आदेश दिले. या बैठकीसाठी दोन्ही तालुक्यातील प्रांताधिकारी, तहसीलदार, कृषी विभागातील अधिकारी, पदाधिकारी, महावितरण अधिकारी, जलसंधारण अधिकारी, पोलीस प्रशासनातील अधिकारी, महसूल, तलाठी, ग्रामसेवक, सर्कल तसेच विविध गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य आणि शेतकरी व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी राज सारवडे, मंगळवेढा.
मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघामधून या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये दुष्काळाची मोठं सावट पडेल काय ही भीती या निमित्तानं होती. या ठिकाणी लोकांना, नागरिकांना मतदारसंघातल्या पिण्याचं पाणी, जनावरांसाठी पिण्याचं पाणी आणि जनावरांसाठी चारा या हा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण होईल का ही भीती या निमित्तानं निर्माण होते. त्यामुळं आजची टंचाई टंचाईवर आढावा या निमित्तानं सर्व पंढरपूर आणि मंगळवेढा दोन्ही तालुक्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार, सर्व विभागाचे अधिकारी यांच्या समवेत टंचाईवर आढावा घेऊन या ठिकाणी आज बैठक घेतलेली आहे. आणि वेगवेगळ्या गावामध्ये, वेगवेगळ्या भागामध्ये या ठिकाणी जे जे नियोजन प्रत्येक गावामध्ये आपल्याला करायचं आहे त्या निमित्तानं आपण करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. मंगळवेढा तालुक्याच्या दक्षिण भागापासून हा या दुष्काळाची चाहूल मोठ्या प्रमाणात चालू झालेली आहे. तर तिकडून येणारं या ठिकाणी हा मोठा दुष्काळी पट्टा आहे. पिण्याचं पाणी आणि ना ना नागरिकांना पिण्याचं पाणी, जनावरांना पिण्याचं पाणी यासाठीची व्यवस्था या निमित्तानं ज्या ठिकाणी चाळीसगाव भोसे प्रादेशिकची जी चाळीसगावची योजना आहे पिण्याच्या पाण्याची, ती योजना एक चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. शिवाय कासेगाव प्रादेशिक योजना ही चांगली पाहिजे, आंधळगाव प्रादेशिक योजना ही चा चांगल्या पद्धतीनं चालवली पाहिजे. ह्या सगळ्या ज्या प्रादेशिक योजना आहेत पिण्याच्या पाण्याच्या, त्या योजना व्यवस्थित चालल्या पाहिजेत. शिवाय याशिवायही कुठं वाड्या वस्ती असतील, काही गावं असतील, त्या ठिकाणी जर पाण्याचा तुटवडा प पडत असेल तर त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मागतील त्या ठिकाणी टँकरसुद्धा देण्याचं काम त्या ठिकाणी आपण करतोय. शिवाय जनावरांना या पुढच्या कालावधीमध्ये चाऱ्याचा प्रश्नसुद्धा निर्माण होईल अशी भीती आणि अशी साशंकता या निमित्तानं होते आहे. त्यामुळं भविष्यकाळामध्ये चारा डेपो असतील किंवा चारा छावणी असेल तर या निमित्तानं करण्याचं सुद्धा शासनाला करण्याचा प्रस्ताव आजच्या या आढावा बैठकमध्ये झालेला आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.